नमस्कार मित्रांनो, शिक्षण विभागाची आणखी एक महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. तर मित्रांनो, सध्याच्या घडीचा शिक्षण विभागाचा सगळ्यात चर्चेचा विषय म्हणजे संचमान्यता. तर संचमान्यता 2025-26 संदर्भात अत्यंत महत्त्वाचं परिपत्रक शासनाच्या शिक्षण विभागाकडून काल निर्गमित झालेलं आहे. तर मित्रांनो, या परिपत्रकामध्ये संचमान्यता 2025-26 संदर्भात अत्यंत महत्त्वाच्या सूचना दिलेल्या आहे. मुख्याध्यापकांना आपल्या स्तरावर कोणती कार्यवाही करायची आहे किंवा पोर्टलवर कोणतं काम करायचं आहे याची संपूर्ण सविस्तर माहिती त्या परिपत्रकामध्ये दिलेली आहे. तर त्या परिपत्रकाची माहिती आपण या व्हिडिओमध्ये सविस्तरपणे जाणून घेणार आहोत. तर नमस्कार, मी राज मेश्राम, मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलवर पुन्हा एकदा आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, संचमान्यता 2025-26 संदर्भात अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाचं परिपत्रक आपण या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेणार आहोत. अत्यंत महत्त्वाचं अपडेट असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला स्किप न करता पूर्ण बघा. चॅनलवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका आणि व्हिडिओ जर आवडला तर व्हिडिओला लाईक व शेअर करा. चला तर मग सुरू करूया. मित्रांनो, अत्यंत हे महत्त्वाचं जे परिपत्रक आहे संच मान्यतेसंदर्भात, हे महाराष्ट्र शासनाच्या शालेय शिक्षण विभागाकडून निर्गमित झालेलं आहे आणि हे जे आहे पत्र हे 19/8/2025ला म्हणजे काल निर्गमित झालेलं आहे. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती जाणून घेणार आहोत. शिक्षण विभागाची अत्यंत महत्त्वाची अपडेट असणार आहे, महत्त्वाची माहिती असणार आहे, महत्त्वाच्या सूचना असणार आहे. तर बघा, प्रति विभागीय शिक्षण उपसंचालक सर्व शिक्षणाधिकारी प्राथमिक माध्यमिक जिल्हा परिषद सर्व आणि शिक्षण निरीक्षक उत्तर दक्षिण पश्चिम बृहमुंबई. विषय बघा, अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. सन 2025-26 प्राथमिक माध्यमिक व उच्च माध्यमिक शाळांच्या संच मान्यता करण्याबाबत अत्यंत महत्त्वाचा विषय धरून हे परिपत्रक निर्गमित झालेलं आहे. संदर्भ दिलेले आहे दिनांक 30/5/2025चा आणि शासन निर्णय दिनांक 15/3/2024चा. तर बघा, संपूर्ण सविस्तर माहिती. उपरोक्त विषयास अनुसरून आपणास कळवण्यात येत आहे की सन 2025-26 या शैक्षणिक वर्षापासून सरल पोर्टलवर युडायस प्लस या दोन्ही पोर्टलवरील माहिती वेगवेगळी न भरता ती एकाच पोर्टलवर भरण्याची सुविधा दिलेली आहे. त्यानुसार युडायस प्लस पोर्टलवर विद्यार्थी माहिती पूर्ण करण्यात यावी. संच मान्यतेसाठी ऑनलाईन प्रणालीमध्ये युडायस प्लसवरील माहितीच्या आधारे संच मान्यता करण्यात येणार असल्याने दिनांक 30/5/2025 रोजीच्या बैठकीत सूचना देण्यात आलेल्या होत्या. सन 2025-26 या शैक्षणिक वर्षाची संच मान्यता दिनांक 30 सप्टेंबर 2025 अखेरची पटावरची नोंद झालेल्यापैकी आधार वैध विद्यार्थी संख्या विचारात घेऊन संच मान्यता करण्यात येणार आहे. दिनांक 30/9/2025 नंतर आधार वैध झालेली विद्यार्थी संख्या व नव्याने नोंदणी झालेली विद्यार्थी संख्या संच मान्यता अथवा संच मान्यता दुरुस्तीसाठी ग्राह्य धरण्यात येणार नाही. सन 2025-26 या वर्षाची संच मान्यता करताना 30 सप्टेंबर 2025 अखेरची पटावरील नोंद विचारात घेताना विद्यार्थी वयानुरूप वर्गात प्रवेश घेतलेला असेल याची खात्री करण्यात यावी.
शिक्षणाधिकारी प्राथमिक, माध्यमिक व गट शिक्षणाधिकारी यांनी संच मान्यतेच्या अनुषंगाने पटावरील विद्यार्थी नोंदी, आधार वैध पडताळणीचे कामकाज दिनांक 30 सप्टेंबर 2025 अखेर किंवा दिनांक 30/9/2025 त्या तत्पूर्वी पूर्ण करण्यात यावे. अधिकचा कालावधी देता येणार नाही याची दक्षता घ्यावी. ही आपल्या कार्यक्षेत्रातील सर्व शाळांच्या निदर्शनास तातडीने आणून द्यावी. महेश पालकर, शिक्षण संचालक, माध्यमिक व उच्च माध्यमिक, महाराष्ट्र राज्य, पुणे आणि शरद गोसावी, शिक्षण संचालक, प्राथमिक शिक्षण संचालनालय, महाराष्ट्र राज्य, पुणे. तर मित्रांनो, अत्यंत महत्त्वाची ही अपडेट आहे, महत्त्वाचं हे परिपत्रक आहे आणि महत्त्वाचे यामध्ये सूचना आहे. तर संच मान्यता 2025-26 करण्यासंदर्भात 30 सप्टेंबरची जी पटसंख्या असणार आहे ते ग्राह्य धरल्या जाणार आहे. यावर्षी मित्रांनो, जे सरल आणि युडाईस प्लस जे पोर्टल आहे ते एकत्र झालेलं आहे. त्याच्या ऑलरेडी आपण व्हिडिओ बघितलेले आहे. त्यामध्ये नेमकं आपल्याला काय करायचं आहे याचे संपूर्ण सविस्तर व्हिडिओ प्रत्येक विषयावरचे आपण बघितलेले आहे. आणि हे जे पत्र आहे हे अत्यंत महत्त्वाचं असणार आहे. आपल्याला सर्व कामे करून ठेवायचे आणि ती जी पटसंख्या असणार आहे 30 सप्टेंबरची, ती त्या पटसंख्येनुसारच आपली जी संच मान्यता आहे ही होणार आहे. यासाठी कुठलाही नंतर मुदतवाढ वगैरे दिल्या जाणार नाही आहे. याच्या संपूर्ण सविस्तर स्पष्ट सूचना या पत्राच्या अनुषंगाने देण्यात आलेल्या आहे. तर अत्यंत महत्त्वाची अपडेट, महत्त्वाची माहिती आपण या परिपत्रकाच्या माध्यमातून जाणून घेतली. अत्यंत महत्त्वाचं संच मान्यता 2025-26 संदर्भात अत्यंत महत्त्वाचं हे परिपत्रक शासनाकडून निर्गमित झालेलं आहे आणि यामध्ये काय माहिती दिलेली आहे याची संपूर्ण माहिती आपण जाणून घेतलेली आहे. अपेक्षा आहे आपल्याला ही माहिती समजलेली असेल. मित्रांनो, या परिपत्रकाची PDF download link मी या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये देत आहे, तिथे जाऊन आपण हे डाउनलोड करून घेऊ शकता. व्हिडिओ जर आवडलेला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि शिक्षण विभागाच्या असेच नवनवीन अपडेट जाणून घेण्यासाठी माझ्या मराठीशाळा.कॉम या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा व्हिडिओ असेच एका नवीन माहितीसह, नवीन अपडेटसह. तोपर्यंत धन्यवाद.